वाडा तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. घरी सोडण्याचे सांगून एका नराधमाने विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करत जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. या प्रकरणी वाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक देखील केली आहे. हकीकत अशी आहे की वाडा तालुक्यातील kudus येथे नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीला तिचे वडील भेटायला आले होते व काही कारणास्तव घरी जाण्यास निघालेल्या वडिलांसोबत मुलगी kudus येथे बस स्टॉपवर बसची वाट पाहत बसले होते. तेवढ्यात त्यांच्याच भागातील राहणारा तीस वर्षीय आरोपी विकास पवार याने दोघांनाही मोटरसायकलवरून घरी सोडतो असे बतावणी केली. गाव परिसरातला असल्याने दोघांनी मोटरसायकलवर जाण्याचा निर्णय घेतला. मात्र वाड्याच्या पुढे जंगलात मुलीच्या वडिलांना कामाचा बहाणा दाखवून वाटेतच उतरवले व मुलीला मोटरसायकलवरून घरी सोडतो असे सांगून जंगलात नेऊन जबरदस्तीने अत्याचार केला. तसेच या घटनेची कुणालाही माहिती दिली तर जीवे ठार मारीन असा सज्जड दम देखील दिला व आरोपी फरार झाला. या घटनेची माहिती पीडित मुलीच्या कुटुंबियांना मिळताच कुटुंबियांना धक्काच बसला व त्वरित वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. तर पोलिसांनीही त्वरित तांत्रिक मदत घेऊन फरार असलेल्या आरोपीला मोठ्या शिताफीने अवघ्या काही तासातच शोध घेऊन बेड्या ठोकल्या व जेलचा रस्ता दाखवला. वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मयूर शेवाळे, पोलीस हवालदार गुरुनाथ गोतारणे, पोलीस अंमलदार गजानन जाधव, चेतन सोनावणे, भूषण खिलारे, संतोष वाकचौरे यांचे पथकानेही केलेली कारवाई आहे. सध्या अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साबळे हे करत आहेत.
वाडा पोलीस स्टेशनकडे एका गंभीर बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. काल रात्री एका महाविद्यालयीन मुलीला मोटरसायकलवरनं वडिलांच्या सोबत सोडवण्याच्या बहाण्याने त्यांच्या ओळखीच्या मुलासोबत ते गे-, जात असताना गावाच्या जवळ आल्यानंतर वडिलांना शॉर्टकटने जायचं आहे असा बहाणा करून त्यांना एक बाजूला सोडून आरोपीने यातल्या पीडित मुलीला जंगलामध्ये नेऊन त्या ठिकाणी तिला मारहाण करून बळजबरी करून तिच्यावर बलात्कार केला आणि तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशा स्वरूपाचा गुन्हा माहिती मिळताच तात्काळ दाखल करण्यात आला. त्यानंतर या आरोपीचा शोध घेऊन त्याला आणून त्याच्याकडची माहिती घेऊन गुन्हा कबूल केल्याने त्याच्या वैद्यकीय पुरावा मिळून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे.
तर न्यायालयाने
बाकी पुढील तपास आमचे P S I A P I Shewale करत आहे.
तर न्यायालयाने काय पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे का?
अ, याच्यामध्ये आता सध्या आरोपी अटक केलेला आहे. उद्या कोर्टात त्याला सादर केला जाईल, हजर केला जाईल. त्यानंतर त्याची पुढील पोलीस कोठडी घेतली जाईल आणि पुरावे हस्तगत केले जातील.